आम्ही आता रूमवर पोचलो आहे. थोडा वेळ बसू, चहा पी पिऊ आणि रत्नागिरी मार्केटला जाणार आहोत.
अरे नाही, सिक्स.
यांचे ओपनर गेले तरच जिंकणार.
सिक्स. त्याचे असे शॉट कधीच कॅच आउट होत नाही. फुल फुल शॉट.
यांचे ओपनर गेला तरच जिंकणार गुजरातचे.
मार्केटला चाललोय. पिशवी केवढी घेतली आहे?
मिक्सर नको आहे ना आता.
कशाला?
ए, छत्री होई काय?
चलो.
चल तुझे बस. मी नाही.
आम्ही आता मार्केटमध्ये आलो आहे. मार्केटमध्येच रत्नागिरीला राम मंदिर आहे. कुठे आहे? आम्हाला यायला खूप उशीर झाला, मार्केट बंद होत होतं.
सगळा बंद झाला.
हम्म.
भिंगारडे भिंगारडे वाणी हा व्यवस्थित समाजाचाच आहे हा.
भिंग
वाणी हा.
लांबून कराय. सोम समजला श्लोक. बाय काय करते? भर करते वांगा बटाटा. काजू घर आणले का
खय घालत घालतो
वांग्या आणि मिरची मस्त बेसन पिठात भाजूया.
घालूया.
इकडे मॅगी चालू आहे, मॅगी करणार. इथे कोळंबी आहेत, इथे सरंगा.
माझ्या लवकर सकाळ टाक म्हणजे माझ्या पोटात मला ते नको.
मॅगी घ्या, मॅगी पत्रावळी. बाई, तुला मॅगी नको?
कोण आहे? तू उचललं?
नाही नाही, उचलायचं कोणाचं काय नव्हतं.
हे घे ना श्लोक.
श्लोकचं.
दे ना, दे ना, हे घे, हे घे. नाही नाही नाही, घे घे.
नाही नाही, आमचं
आम्ही आमच्या आम्ही घेतो, हे घे मोनाली.
आता वाजले बारा आणि बारा वाजता आम्ही, किती वाजले? बारा काय एक? आम्ही कोलंबी आणि मासे भाजतोय.
होय, ते डबल पातळ होते काय.
बस इथे, तिथे बस जा मोनालीच्या बाजूला.
मांडी मुलांनी काय दोघांची मांडी घातलं काय?
भात, भजी, पिटी.
हे घे.
माशाची आमटी कमी आहे ना, पिटीच सगळी आणली आहे.
कुठे?
रात्री.